आलो आहोत ढवळेवाडी निंबोरे या ठिकाणी, ज्या ठिकाणी बायोसीड 9792 संकरित मका पीक पाणी प्लॉट संपन्न झालेला आहे. या ठिकाणी डीलर आहेत, तुमचं नाव सांगा.
माझ्या कृषी सेवा केंद्र दुकानाचे नाव आहे ओम सद्गुरू हनुमनदास कृषी सेवा केंद्र निंबोरे. माझं नाव आहे महेंद्र नामदेव जगदाळे.
काय सांगाल, बायोसीड 9792 संकरित मका वाना संदर्भात काय सांगाल?
हे 9792 जे वाण आहे मकाचं, ते एक मोठं कणीस एक समान होतं, वजनदार त्याचं दाण आहेत, अधिक दाण आहेत आणि शेवटपर्यंत मका खोडून झाली तरी शेवटपर्यंत हिरवगार राहतं. आणि मला वाटतं प्रत्येक क्विंटल उत्पादन देखील ह्याचं 40 क्विंटलच्या वर निघू शकेल. अतिशय चांगलं असं हे वाहन असून शेतकऱ्यांनी याचा आपल्या शेतामध्ये लागवडीसाठी उपयोग करावा.
जनावरांच्या चाऱ्या संदर्भात काय सांगाल?
जनावरांचा चाऱ्यासाठी एक आपल्या अतिशय चांगलं वाण आहे, शेवटपर्यंत हिरवं राहते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या फायदेशीर आहे.
शेवटपर्यंत शेतकऱ्यांसाठी काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांनी या वाणाचा का नाही अवश्य आपल्या शेतामध्ये उपयोग करावा.